भालेराव, ग्रामपंचायत सदस्य, मागच्या पाच पंचवार्षिकला पण होतो आणि आता पण आहे. अ, अ, गावासाठी काय म्हणजे काय काय प्रयत्न करायचे, आपल्या सुधारणा कशा करायच्या, काय करायचं, याचं पहिल्या पाच वर्षापासून तर आता आता परत दोन वर्ष झाले. आमचे सरपंच साहेब एकदम लक्ष देऊन प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक लक्ष देऊन जितकं गावासाठी विकासाचे कामं जितके करता येतील तितकं करण्याचा प्रयत्न करतायत. पंधरावा वित्त आयोग, अ, ग्रामनिधी, अ, दौसू, दलित वस्ती सुधार योजना, प्रत्येक माध्यमातून प्रत्येक म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं, शैक्षणिक दृष्टीनं एकदम उत्तम काम सुरू आहे आमच्या सरपंच साहेबांच्या माध्यमातून. आणि सरपंचपती सुद्धा आम्हाला खूपच मदत करतात.
सर.
त्याचप्रमाणे सर आमच्या अ, असा उद्देश होता की बा जो कचरा आहे घरातील, जो ओला कचरा, सुका कचरा असा आहे ना, ते घरात न ठेवता किंवा गल्लीत न पडता बाहेर गावच्या बाहेर टाकायला म्हणजे अ, बाहेर फेकायचा, म्हणून आम्ही अ, ग्रामपंचायतीमार्फत प्रत्येक घरोघरी जाऊन स्वतः डस्टबिन वाटप केलेले आहेत. कारण कसं आहे, डस्टबिनमध्ये कचरा जमा होतो, तो ट्रॅक्टरमध्ये पडतो आणि ते ट्रॅक्टरमध्ये भरल्यानंतर गावाच्या बाहेर त्याचं म्हणजे जे आहे ते गावाच्या बाहेर टाकलं जातं. म्हणजे गावामध्ये कुठल्याही प्रकारची घाण नसते. आरोग्याच्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आमची गावची पाण्याची टाकी जी आहे ते खूप जीर्ण झालेली होती, तर आता नवीन पाण्याच्या टाकीचं बांधकाम सुरू आहे. अ, लवकरच ते पूर्ण होईल आता. अ, त्याच्या दृष्टीने एक एकदम सरपंच मॅडम तत्- म्हणजे प्रत्येक ठिकाणी हजर राहून त- प्र- प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून हे कामं म्हणजे एकदम व्यवस्थित सुरू आहे.
सर.
त्याचप्रमाणे अ, गटारीचे कामं ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी रस्त्यांचे कामं हे प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक वार्डात जाऊन प्रत्येक गल्लीत जाऊन ज्या ठिकाणी खरोखरच आवश्यकता आहे त्याला प्रथम प्राधान्य देऊन असे कामं सरपंच मॅडम स्वतः थांबून व्यवस्थितरित्या करून घेत आहेत. आणि जे अजून करायचे आहेत ते अजून पुढच्या आम्ही दोन पुढच्या प- तीन वर्षात दोन वर्षात पूर्ण पूर्ण गावाचा विकास आम्ही करणार आहे. सरपंच मॅडम पूर्ण लक्ष देऊन आहेत आणि आम्ही व्यवस्थित सर्व गटारींचं रस्त्यांचं नियोजन केलेलं आहे.
अशोक रामदास भारंबे. मी या या वार्डातला रहिवासी असून चिरागावचा रहिवासी असून कुमारी ज्योती संजय भालेराव या सरपंच नियुक्त झाल्या तेव्हापासून त्यांनी भरपूर सुधारणा केलेल्या आहेत आणि आता समस्या समस्या कमी झालेल्या आहेत.
चिनावल गावातले.
हां हां
चा वार्डाचा झाला पण गावाचा विकास सुद्धा
हां, चला.
हां हां सरपंच ज्योती भालेराव यांच्या कार्यकाळात गावाचा भरपूर विकास झालेला आहे आणि बहुत सुधारणा झालेल्या आहेत.
झालेला आहे आणि सुख सुविधा.
आता तरी पण त्या सुधारणा करत आहे.
समजा हे होती हेच आता दादा झाले म्हणून हे गटर हे होई गेली आपला, नाही तर आधी पाणीच होतं दादा सर्व.
याच्या आधीची परिस्थिती काय होती नेमकं?
याच्या आधी दादा पाणीच होतं नदी, हा चिखलच होता आधी.
पाणीच होतं, चिखल साचलेला होता. बरं बरं. चिखल.
आता काय बदल झालाय मग?
आता बदल चांगला झाला दादा.
हां
काय बदल काय झालेला आहे?
आता हा बदल समजा रस्ता भरला गेला दादा, ते बराबर होऊ गेलं.
हां हां. बरं बरं बरं.
गटरीमुळे बरेचसे तुमचे समस्या ज्या होत्या त्या दूर झालेल्या आहे.
हा, गटरमुळे लय हे झालं दादा मोकळं.
म्हणजे रोगराईपासून आळा बसला.
हा,
हा, म्हणजे
एक चिखल
रोगराईपासून.
मोठे मोठे डबके होते
होता तर चिख
मोठे मोठे डबके होते दादा, ते होते
अगोदर, तर ते डबके बुजले गेले.
हां.
बुजले गेले, ते गेलं.
हा.
किती वर्षापासून त्रास होता?
किती वर्ष?
हा, दहा वर्षापासून दादा त्रास आहे हा होता,
कमीत कमी दहा पंधरा वर्षापासून.
असं असं.
आता हे झाला.
बरं बरं, दहा वर्षापासून त्रास होता.
हा,
याच्या आधीचे जे ग्रामपंचायतमध्ये अ, पदाधिकारी होते त्यांनी दखल घेतली नव्हती का?
नाही, कोणीच गोष्ट घेतली नाही
केलीच नाही दादा.
तुम्ही अर्ज वगैरे केला नव्हता?
आमची.
केले तीन वर्ष अर्ज दिले म्हणे दादा,
भरपूर केले.
पण कंटिन्यू केलीच नाही त्यांनी.
झालीच नाही, नाहीच म्हणत आमच्याकडून.
महिन्याच्या महिन्या जात होतो आम्ही अं, अर्ज घेऊन, पण कोणाच आमचं अं, हे घेतलं नाही.
आम्ही सर्व ग्रामस्थ, आमचे सदस्य, आम्ही असं निर्णय घेतला की आपण ज्यांच्या घरी कोणी असं मौत झालेली आहे व मृत्यू झाला आहे त्यांच्या घरी खुर्च्या द्यायच्या, पाणी द्यायचं, चटई द्यायची आणि शेवटचं त्यांचं जर जास्त दहावं तेरावं तेव्हा त्यांच्या घरी स्वतः मी जाऊन मृत्यू दाखले देऊन येते. ही अशी सुविधा आम्ही नागरिकांसाठी केली, कारण गावामध्ये सगळेच लोक श्रीमंत नाही आहे. तिथं काही गरीब पण असतात की त्यांच्या घरी खुर्च्या नसतात बसायला, पाण्याची हे नसतं, टँकर आम्ही पाठवतो. अशा कामं आम्ही करीत आहोत. जिल्हा परिषदच्या शाळांना आम्ही क रंगरंगोटी केली. आता उर्दू शाळेला पण केली, काही डस्टबिन दिल्या उर्दू शाळेला, स्पीकर दिला. टाकी आम्ही बांधतोय, आता बांधकाम चालू आहे जलजीवन मिशन अंतर्गत. ते पाण्याची आधीची जी होती ती आता जीर्ण झालेली आणि तिची क्षमता पण कमी लिटरची होती. आता ही साडेपाच लाख लिटरची क्षमतेची टाकी आम्ही बांधकाम करत आहोत. चालू आहे बांधकाम, आता मी जाऊन आले आहे तिथे.
म्हणजे प्रगतीपथावरती काम चालू आहे.
प्र प्रगतीपथावर आमचे कामं आहेत.
हां
रस्ते केले आम्ही, तिथं कितीक वर्षापासून रस्ते नव्हते, नागरिक त्रसून गेले होते अर्ज देऊन देऊन. ते रस्ते आम्ही पूर्ण करतोय, गटारी बांधतोय, भूमिगत गटारी बांधतोय सहसा.
हां
आतापर्यंत जेवढे कामं झाले नव्हते तेवढे कामं होत आहे. मुस्लिम वस्तीत तर अजिबात लक्ष नव्हतं कोण असं, याच्या आधी जे सरपंच होऊन गेले म्हणजे असं त्यांना ते स्वतः तेच लोक म्हणतात की आम्ही आहेच नाही बुवा गावामध्ये, असं आमचं आरोग्य पण नाही आणि रस्ते नाही, पाणी नाही.
हां
आता आम्ही भरपूर आम्ही ट्रॅक्टर पण खरेदी केली आहे.
हां.
मग त्याचं ट्रॅक्टर पण आम्ही ट्रॉल्या पाठवतो, गटारी साफ करतो, पाईपलाईन केली, रस्ते केले. जिथं गरज आहे रस्त्यांची खरंच खडी मुरुम जिथं आहे बुवा शक्य तसं आम्ही टाकलेले आहे. या दोन वर्षामध्ये आम्ही एवढे कामं केलेली आहेत. आम्ही जास्त करून पाण्यावर, आरोग्यावर जास्त भर देतो आहे. आम्ही क्लोरीन वगैरे आणतो तिथे टाकीमध्ये, ड डॉक्टरांना दाखवतो दर महिन्याला की पाणी चेकअप करा, पाणी योग्य आहे, पिण्यायोग्य आहे नाही आहे, असं आम्ही चेकअप करून मग पाणी आम्ही पुढे हे करतो. आणि दवाखाना पण आहे आमच्या इथं, तिथंही आशा वर्कर आहे, सर्व सर्व महिला, गर्भवती महिला, मुलं, त्यांना लसीकरण वेळेवर दिलं जातं. जसं गरज भासली तर आम्ही पुढे पण पाठवतो मग सावद्याला.
दवाखान्यामुळे आम्ही लसीकरण आहे. आम्ही एक ठाकूर डॉक्टर आहे, ते सर्वच वार्डनिहाय जाऊन सगळ्यांचे जे आहेत बुवा तपासणी, चेकअप त्यांच्याकडे, ते सर्व व्यवस्थित करून घेतात. सांगतात ते आम्हाला, इथं आल्यावर रिपोर्ट देतात की आम्ही हे तपासणी चालू आहे मॅडम, हे असं चालू आहे, हे आम्ही गुपित ठेवतो आहे, असं आहे तसं.